MRTIJAPUR तालुक्यातील बपोरी जिल्हा परिषद मतदारसंघातील लंघापूर गावातील चौदा पुनर्वसित प्रकल्प बाधितांनी आमरण उपोषणास दोन ऑक्टोबर गांधी जयंती दिनापासून शनिवारला सुरुवात केली आहे. आपल्या गावातच ग्रामपंचायतीच्या प्रांगणात मंडप टाकून शनिवारला चार लोकांनी आमरण उपोषणास प्रारंभ केला. दोन दिवसापासून कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांनी उपोषणास भेट देण्यात आलेले नाही. तसेच वैद्यकीय अधिकारी यांनीही दोन दिवसापासून भेट दिली नाही. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांच्या संदर्भात त्यांनी उपोषण करण्यापूर्वी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री ते जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय दूर करण्याबाबत लंघापूर तालुका MRTIJAPUR येथील प्रकल्पग्रस्त चौदा नागरिकांना त्यांची प्रत्यक्षात घरे असून शासन निर्णयानुसार संबंधित अधिकाऱ्यांनी आठ लाखाचे अनुदानाचा लाभ नाकारला, याची तातडीने पडताळणी करून सर्व प्रकल्प बाधितांना अनुदान मंजूर करण्याचे आदेश देण्यात यावे. या प्रमुख मागणीसह सर्व चौदा प्रकल्प बाधित नागरिकांना विभागीय आयुक्तांची आठ लक्ष एक्कावन्न हजार रुपये अनुदान मंजूर करून तसेच लेखी पत्र देण्यात यावे. लंघापूर येथील दोन भूमिहीन मजुरांना नवीन गावठाणमध्ये भूखंड नाकारण्यात आला, त्यांना भूखंड मिळाला पाहिजे. या मागण्यांकडे गावातील ललिता इंगळे, शीला गायकवाड, सुनीता मेश्राम, अजाब गायकवाड, राजेश अनभोरे, अनिल शिंदे, सचिन आमटे, रवींद्र पाचरे, बंडू शिंदे, मंगेश शिंदे, गुलाब शहा या चौदा लोकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे.
येथील उमा बॅरेजमध्ये प्रकल्पात गेलेल्या लंघापूरील नागरिकांना ज्यांची घरे आहेत त्यांना विभागीय आयुक्तांचं अनुदान मंजूर झालं, परंतु हे चौदा नागरिक असे आहेत की त्यांची घराची मोजणी केली, सरकारी पुरावे दाखल केले तरी त्यांना अनुदान मंजूर करण्यात टाळाटाळ करण्यात येऊ लागली. याचा अनेक स्तरावर पाठपुरावा केला, त्यांना पुरावे सादर केले आणि प्रत्यक्ष विभागीय आयुक्तांची आम्ही भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं की आम्हाला या घरांची चौकशी करून यांचे पुराव्याची पडताळणी करून यांना अनुदान मंजूर करा, नाही तर आम्ही दोन ऑक्टोबरपासून गांधी जयंतीपासून आमरण उपोषण आंदोलन करू. परंतु आजपर्यंत एकाही अधिकाऱ्याने सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. टोलवाटोलवीची उत्तरं मिळत आहेत आणि शेवटी दोन ऑक्टोबरपासून ह्या महिला मुलाबाळासहित इथं उप आमरण उपोषणाला बसल्या आहेत आणि कोणत्याही अधिकारी दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं आम्हाला एक तर अनुदान मंजूर करत करतो असं लेखी पत्र द्यावं किंवा ज्या कारणासाठी यांना अनुदान मंजूर होत नाही ते कारण द्यावं, म्हणजे आम्ही न्यायालयातून त्यांना अनुदान प्राप्त करून घेऊ, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.